नमस्कार, श्री गुरुदेव दत्त आमचा परिवार या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आणि सकाळ सकाळची वेळ आहे आणि ते दारात मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. आणि आम्ही इथे आमच्या वाड्यासमोर छोटी छोटी अशी कुंड्यांमध्ये झाडे लावलेली आहेत. आणि ही झाडे कशा कशाची आहेत मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे पाहू शकता, इथे शोचं झाड आहे आणि हे आहे ओव्याचं झाड. ओव्याची पानं ही भजीमध्येही घातली जातात. अगदी ओव्यासारखाच वास आहे याला. आणि इथे हे लावलेलं आहे, हे लाजाळूच आहे, ते काय अजून फुटलेले नाही आहे. आणि हे आहे तुळस, तुळस लावलेली आहे. तुळशीमध्येच ही खऊच्या पानाचा वेल लावलेला आहे, तो सुद्धा खूप छान आलेला आहे. हे आहे गुलाबाचं, गुलाबाला सुद्धा एक कळी आलेली आहे, आत्ता मोठं झालं आहे गुलाबाचं. आणि ही शोचीच आहेत. आणि ही परवा ताईने आणलेली आहेत, ह्या हे दोन रोपे सांगलीला गेली होती तेव्हा तिथून आणलेली आहेत. आणि हे आहे, हे सुद्धा शोचंच आहे. पण ही वनस्पती म्हणजे हे झाड आपल्या दारात किंवा घरात आतमध्ये जरी लावलं कुंडीत तर विषारी प्राणी आपल्या घरामध्ये येत नाहीत असं मी ऐकलं आहे. आणि ह्या हा आहे मनी प्लांट. मनी प्लांटसुद्धा छान आलेला आहे. आतमध्ये सुद्धा मनी प्लांटची दोन आहेत कुंड्या, तुम्हाला मी दाखवते त्यासुद्धा. आणि ही अशी शोची छोटी छोटी फुलं येतात याला. हे स्वस्तिकचं झाड आहे आणि हे आहे ते कशाचंही माहीत नाही, फुलं आल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. याला एक फुलं आलेलं होतं स्वस्तिकचं, त्यामुळे हे माहिती झालं स्वस्तिकचं झाड आहे. आणि हे आहे चाफ्याचं झाड, पाहू शकता खूप मोठं असं चाफ्याचं झाड आलेलं आहे. आणि हा चाफा म्हणजे गुलाबी कळ्या येतात याला, पण फुल मात्र पांढरंच येतं. हे पाहू शकता तुम्ही, याच्या गुलाबी अशा कळ्या आहेत आणि याला फुल येतं हे असं पांढरं, शुभ्र पांढरं असं फुल आहे. हे खूप छान चाफा आहे हा. आणि इकडे सुद्धा हे छोटं पांढऱ्या फुलांचं आहे. आणि हा आहे तो मोगरा कुंडीत. आणि हे सुद्धा चाफ्याचंच झाड आहे. आणि हे फुलांचं आहे. छोटी छोटी याला गुलाबी कलरची अशी फुलं लागतात, गुलाबी पांढरी अशी. आणि आता ही आहे ती वेगळ्या प्रकारची अशी शेवंती आहे, लाल आणि पिव गुलाबी आणि पिवळी अशी आहे चॉकलेटीमध्ये. खूप छान याला फुल लागल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि याला आता कळ्या लागलेल्या आहेत, फुल लागल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आणि इथे लावलेले आहे ही कोरफड आहे, पाणी घालायचं चाललेलं आहे झाडांना. आता हे सुकलेलं आहे, इथं आपण पाणी घालून घेणार आहोत. आणि इथं सुद्धा कोरफड आहे. आणि ही शोची फुलं आहेत निळ्या कलरची, याला अजून फुलं लागलेली नाहीत, आत्ताच लावलेली आहेत ही रोपे. ही तीन आहेत, तीन चार रोपे लावलेली आहेत ही निळ्या फुलांची. अंगणात असं झाडे लावली की खूप छान आणि मस्त वाटतं.
या साईडला या साईडला पण आम्ही कुंड्या करणार आहोत आणि त्या कुंड्या केल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे. तोपर्यंत तुम्हाला आणि आतला मनी प्लांटसुद्धा दाखवणार आहे मी. आता धा झाडांना घातलेलं पाणी सुकलेलं आहे आणि आता ताई पाणी घालत आहे झाडांना. भरपूर असं आळं केलंय त्यामुळे पाणी भरपूर मारते की नाही त्यात.
आळच पाहिजे.
तिकडचं एक झाड राहिले बघा त्या साईडचं.
ही बारा महिने फुलं लागतात खरं.
याला खूप छान अशी बारमाही फुलं लागतात या निळ्या झाडांना आणि खूप छान अशी फुलं वाटतात ती. लागल्यानंतर तुम्हाला दाखवते मी आणखी. खूप छान असं कोरफड. कोरफड तर औषधीच आहे, चेहऱ्याला लावण्याकरता कोरफडीचा उपयोग केला जातो. नंतर खोकला आला तरी कोरफड कोरफडीचा गर एक चमचा खाल्ला तरी खोकला कसलाही असला तरी कमी होतो. त्यामुळे कोरफड ही औषधी आहे वनस्पती, त्यामुळे ही आम्ही दोन तीन झाडे इथं कोरफडीची लावलेलीच आहेत आणि ती छान पण आलेली आहे. ती बघा हिचा याला किती फुटवा झालेला आहे या कोरफडीला पाहू शकता तुम्ही. कोरफड काही लगेच मरत नाही काय नाही, ह्याला चार चार पाच दिवसातनं पाणी घातलं तरी चालतं. तग धरून राहते ही कोरफड कमी पाण्यात सुद्धा. तर आता ही कोरफड आणि ही तर खूप छान असं झाड आहे. याच्या बिया पडून आता आणखी इथं रोपे येतील म्हणून आम्ही ही फुले तोडलेलीच नाहीत. दोन तीन फुलं आली होती पण तोडली नाहीत, कारण याच्या बिया पडून आणखी रोपे करून आम्ही दुसरीकडे लावणार. आतमध्ये असे हे मनी प्लांट लावलेले आहेत. हा मनी प्लांट सुद्धा खूप मोठा आलेला आहे आणि याला आम्ही वरती चढवलेला आहे. आणि या साईडला एक मनी प्लांट आहे, हा पहा. घरात मनी प्लांट असलेलं खूप चांगलं असतं, म्हणजे मी ऐकलंय की पैसे जास्त येतात घरामध्ये. आणि हे आहे शोचच, पण यामुळे विषारी प्राणी आतमध्ये येत नाहीत म्हणून ही आत एक कुंडी ठेवलेली आहे. अशा प्रकारे ही झाडे आम्ही लावलेली आहेत. आणि हे आणून लावलेलं आंब्याचं झाड आहे. अनुच्या शाळेमध्ये द्यायचं होतं पण तिने काही नेलेलंच नाही, त्यामुळे हे इथंच आहे. आंब्याचं रोप आहे हे. अशा प्रकारे आम्ही ही झाडे आमच्या अंगणात लावलेली आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता हा मनी प्लांटसुद्धा सुकलेला होता, त्यामुळे ह्याला सुद्धा पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर याची पानं किती टवटवीत होतात पाहू शकता तुम्ही. आणि आता त्या मनी प्लांटला सुद्धा आपण पाणी घालणार आहोत.
त्यातून पाणी घातलं जातं म्हणजे ते मुळापर्यंत पोचतं. ज्याला आम्ही असं हे करून घेतलेलं आहे नळीचं, आणि त्या नळीमध्ये घातलं की बरोबर कुंडीमध्ये जातं आणि ते मुळ्यांना पाणी पोहोचतं. आता वरून पानांना सुद्धा घालायचं पाणी, म्हणजे पानं टवटवीत अशी होतात, धुतली जातात स्वच्छ अशी. अशा प्रकारे सर्व झाडांना पाणी घालून आता झालेलं आहे.